सांगतो मी तुम्हाला, वातावरण सगळं खराब करू नका, काय समजायचं समजा.
तुम्ही काय
तुम्ही कशाला वकिली करताय भुजबळची?
ते सीओ साहेब
तुम्ही.
तुमची ताकद लावून दाखवून द्या.
साहेब, तुम्ही बॅनर टिकू देणार नाही साहेब. मी वातावरण त्या मला काही घेणं नाही, कोण मंत्री येतोय, संत्री येतोय. मी सेवा करायची, समाजकार्य चिगर लागतं त्याच्यासाठी. 1200 मोतीबिंदूचे ऑपरेशन केले आम्ही आणि ते लावलेले आम्ही का आम्हाला कौतुक, आम्हाला टाळ्या मिळावं म्हणून नाही का याच्यातून अजून जे गरजू आहे ते पुढे येतील आणि आपल्याकडे त्यांना आपल्याला मदत होईल. बाजू आम्ही दिली नियमाने, ती सुद्धा मला लावायची होती. हा.
ठरवलं आम्ही कोणालाच परवानगी
तो बॅनरला हात लावा लागेल.
सगळे काढून
भुजबळचे सगळे बॅनर निघाले पाहिजे.
आमच्या हात लावायचे त्याचे काढून आम्ही बघू मग आम्ही आमच्या हा. त्याचं
वस्तुस्थिती आहे ती आम्ही त्या पोलावर लावली आहे. दुसरी गोष्ट, त्या पोलाची रीतसर आम्ही परवानगी घेतलेली आहे. आजपर्यंत कुणाल दराडे का तो जेवढे बॅनर लागतात त्याच्या परवानग्या कुणाल दराडे घेत असतो. यांनी 20 वर्षात एकही.